गडचिरोलीत फक्त दहा वर्षीय चिमुकल्याची गळफास घेऊन आत्महत्या. गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यात दहा वर्षीय चौथीतील विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. आई वडील मजुरीसाठी बाहेर असल्याने तो एकटाच राहत होता. ही घटना आरमोरी तालुक्यातील कोसबी गावात रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्या करणाऱ्या चिमुकल्याचे नाव संस्कार विनोद कन्नाके असे आहे. संस्कारचे आई वडील मजुरीच्या कामासाठी तेलंगणा राज्यात गेले होते. त्यामुळे संस्कार हा काही दिवसांपासून घरात एकटा राहत होता. रविवारी घरात कोणीही नसताना त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. संस्कारने आत्महत्या केल्याचे कळताच गावकऱ्यांनी तात्काळ आरमोरी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा देखील केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. पोलिसांकडून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्याने आत्महत्या का केली हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. त्याला शाळेतून मानसिक त्रास होता का किंवा पालकांच्या अनुपस्थितीमुळे एकटेपणा वाटत होता का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे पोलीस शोधत आहेत. आता पोलीस तपासात समोर काय येते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मंडळी, अशा धक्कादायक बातम्या पाहून तुमच्या मनात काय प्रश्न तयार होतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.